मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी आता समोर येत आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये आता थोडा बदल करण्यात आला आहे. तो बदल म्हणजे या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका झी मराठीवर रात्री आठ वाजता प्रसारित होते, पण आता ही मालिका एका नव्या वेळेला म्हणजे संध्याकाळी साडेसहा वाजता प्रदर्शित होणार आहे. तेवीस डिसेंबरपासून ही मालिका संध्याकाळी साडेसहा वाजता झी मराठीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेचा वेळ बदलण्याचं कारण म्हणजे झी मराठीवर एक नवी मालिका लक्ष्मी निवास ही तेवीस डिसेंबरपासून चालू होणार आहे आणि ही मालिका तेवीस डिसेंबरपासून रात्री आठ वाजता प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेची वेळ बदलून संध्याकाळी साडेसहा वाजता ही मालिका आता प्रदर्शित होणार आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका तुम्ही पाहता का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.